बरोबर जायचं आहे.
नाही.
तुझ्या मागे जायला ना.
हॅलो गाईस, कशात तुम्ही? हसताय ना? हसत राहा, कारण हसण्याने पॉवर मिळते. येस, तर आज आम्ही चाललोय वणीला. हो ना मम्मी? तर आई, बाबा, मामा आणि मामी येतात. ते शिवचं काही माहिती नाही.
येस, तर मॉर्निंग हृदयांश.
गुड मॉर्निंग मम्मी, कशी आहेस तू?
मी मस्त, तू कसा आहेस?
मी चांगला.
मग आज काय तयार बियार होऊन कुठे चालला?
वणीला तुला यायचं? तयार झाली?
येस.
तर आई, बाबा, मामी, मामा, शिवचं काही माहिती नाही.
नाही, ते नाही ते बाहेर चालले, तर आम्ही आपण चाललोय.
आपण सगळे
आणि आज काय आहे?
काय? मामाचा बर्थडे.
तर येस, मामाचा बर्थडे आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना आजचा दिवस, उद्याचा दिवस खूप खूप आनंदात जाओ हीच बाप्पाचरणी आणि देवीचरणी प्रार्थना.
चांगला. येस.
चलो, तर येतील ते थोड्या वेळात, तर निघू. आता बाकीचं आवरलंय आपलं. हम्म? काय करतोय? झालं नाही अजून? वा. नाहीये. ताई, रिबीन पडली आमची.
अरे वा, हॅपी बर्थडे टू माय मामू. हे काय रे?
काय?
काय यार?
यार.
यार.
या. तर मस्त असं आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि खूप छान पद्धतीने प्रवास सुरू केला. अ, तर आजचा दिवस आम्हाला देवीच्या दर्शनाने, म्हणजेच माझ्या अ, लहान भावाचा बड्डे हा आम्हाला देवीच्या दर्शनाने तिथे सेलिब्रेट करायचा होता आणि त्याप्रमाणे आम्ही अ, प्रवासाला सुरुवात केली होती. पण अ, नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच होतं की जे आमच्यासोबत घडलं ते घडायला देखील अ, नव्हतं पाहिजे होतं. तर आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. समोरून अ, एकदम भरधाव येणाऱ्या टू व्हीलर गाडीने आमच्या अ, गाडीला धडक दिली आणि त्याच्यामध्ये अ, सुख म्हणजे सर्वजण सुखरूप आम्ही वाचलो. म्हणजे त्या दोघांनाही काही लागलं नाही आणि आम्हालाही काही लागलं नाही. आमच्यासोबत देवीचाच आशीर्वाद होता असे आम्ही अ, मान्य करतो.
हम्म.
तर येस, आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्च्युली चुकी त्या लोकांचीच होती, टू व्हीलर वाले होते. आणि आम्ही आता इकडे थांबलो आहे कारण गाडी बघू काय होतं काय नाही, हो ना?
आणि मग जाऊ आम्ही देवीच्या दर्शनाला.
येस.
मम्मा, तोपर्यंत मला ती कारची राईड करायची आहे.
चल गॉगल का
ये. काय गॉगल कुठे?
ती फक्त फोटोसाठी पाहिजे त्यांना.
नाही, फोटो.
तर ऍक्च्युली तिकडे आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. समोरून टू व्हीलर वाले येत होते आणि टू व्हीलर वाले खूपच जोरात होते कॉर्नरला आणि त्या कॉर्नर वर हा आम्ही पण होतो, पण आमची गाडी स्लो होती म्हणून ते वाचले, नाही तर पुढे जी खाडी आहे, दरी आहे, त्या दरीमध्येच पडली असती.
हा Mamma, can we take that photo?
हा
Can can I try that guitar? I know how to do. Ding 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 ding.
ठीक आहे, आपण पहिले जाऊन येते. सो बघू आता काय होतं, त्यानंतर जाऊ दर्शनाला ना.
हा, जायचं.
जायचं ना, फोटो काढू आपण. बघितलं ना?
नाही.
बघ तिकडे डॅम आहे बघ खाली.
हा
हे नव्हतं पहिले, हे छान लावलं, मस्त झालं.
हा हा इथं खूप लोक गेलेले.
सेफ्टी रील आहे ती या. हम्म. हा.
सो चला, मामा गिटार वाजवत आहे.
तुझ्याकडे होतं का लावायचं?
कमी भावावाले नाही ना देते पूजा.
झालं दर्शन मस्त आहे ना?
चांगलं.
तर येस, आमचं दर्शन झालं आणि खूप छान असं दर्शन झालं ना. आता मामान ते येतात माटी मागून. हं?
मम्मा पाहिलं ते एक फोन येत होता त्याला का?
ते गर्दी जास्त आहे ना, त्याच्यामुळे ते तसं करतात.
मला माहिती
मामा उभा आहे असं.
मामाला उभं राहायचं ना.
नाही नाही
तुझ्या माग राहायला लागेल ना हो लग्नाला. नाही लग्न करायचं ना तुला?
लग्न नाही करायचं?
नाही.
नाही, अरे
आणि मग ते त्या
लाजला लाजला.
अरे त्या चार पाच जणी तर रडतील मग.
ना. आई काही पण काय बोलतोय याला.
काय रे, काय पण काय बोलतोय रे?
हा म्हणजे वेगळाच प्लॅन आहे. हा.
डायरेक्ट लंडन वरून ना.
हृदय काही नवीन काही शाळेत काही नाही?
टेन्थ पर्यंत
टेन्थ नाही रे, नवीन काही शाळेत बिळेत काही?
कॅम्ब्रिज मध्ये.
टेन पर्यंत कॅम्ब्रिज मध्ये.
काकाला हो हे होता.
किती क्यूट बोलतो. मामे माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. हृदयांश बघ, हृदयांश
बोलो सिया रामचंद्र की
जय.
जय.
आता ऐका, ही गाडी काढू पटा.
बघा आला. केवढी खेळणी आहे हृदयांश.
काय
खूप सारे स्टॉल्स आहेत. छोटे मुलं आहेत. तू पण छोटा होता तेव्हा खेळायचाच.
आता पण छोटाच आहे.
नाही, एट इयर्सचा आहे. या इथं फोटो काढचा.
काय मम्मा पेट तुझ्यासाठी काय?
पेट पूजेसाठी कळवण. बस ना खाली. तू का बरं उठला? मामाजवळ बस ना.
बस बस.
फोटो काढ. फोटो काढ.
कोणाचं नुकसान म्हणून अजिंक्य मी काय म्हणलं, जाऊन दे, मरू दे मिटत. आणि ते म्हणे देतो देतो. आम्ही तर वरती दर्शनाला गेलो. मग त्याच्यामुळे दर्शन करून येऊस तर तो म्हणे देतो. अगोदर म्हणे वीस जमले, मग म्हणतो दहा जमले आणि खाली आलो आणि त्याच्या जवळ जवळ तीनच आले माझ्याजवळ.
तिकडे बघा. त्यांना कोण त्याला आवडतो.
असं तिथं आल्यावर
तू काही बळजबरी आणलाय का?
झोप आली, झोप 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 आली.
झोप आली. हा. चला.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday.
देवीचं दर्शन घेतलं. दिवसभराची खूप धावपळ झाली, पोलीस वगैरे सगळ्या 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 गोष्टी ज्या होत्या तर त्या सगळ्या आम्ही मागे टाकल्या आणि आम्ही त्याचा बड्डे छानपैकी साजरा करायचं ठरवलं. म्हणून आम्ही कळवणला आलो आणि दीदीने आणि जिजूंनी मस्त अशी केक आणि मस्त डिनर छान प्लॅन केला होता आणि आम्हाला त्याचा बड्डे हा मेमोरेबल बनवायचा होता. म्हणून आम्ही जे दिवसभरात जे झालेलं होतं ते सगळं विसरण्याचा प्रयत्न करून आम्ही छान मेमरी क्रिएट करत होतो आणि देवीची साथ ही नेहमी आमच्यासोबत राहील अशीच मी देवीचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की तुम्ही कमेंटमधून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा.